मंडळी, सध्या प्रसिद्ध मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधानची खूपच चर्चा रंगली आहे, कारण काही दिवसापूर्वीच तिने स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका प्रेमाची गोष्टला निरोप दिला. अशी लोकप्रिय मालिका अचानक का सोडली असा प्रश्न तिचे चाहते विचारताना दिसत आहेत. तर प्रेमाची गोष्ट मालिका सोडल्यानंतर याच मालिकेत सावनी हे पात्र साकारणारी अभिनेत्री अपूर्वा नेमलेकर हिला तिने सोशल मीडियावर अनफॉलो केले. यानंतर अपूर्वाने सुद्धा तेजश्रीला सोशल मीडियावर अनफॉलो केले. ही बाब लक्षात घेता बऱ्याचशा प्रेक्षकांनी असा संशय व्यक्त केला की या दोघींमध्ये काहीतरी बिनसले, त्यामुळे तेजश्रीने ही मालिका सोडली. तेजश्रीची अशी चर्चा रंगली असताना ती थेट बँगलोर येथील श्री श्री रविशंकर यांच्या मठात मेडिटेशनसाठी गेली. याचे काही फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले होते. हे फोटोज खूपच व्हायरल झाले होते. मात्र तेजश्रीने आणखी काही फोटो शेअर केले आहेत. हे फोटो पाहून बऱ्याचशा चाहत्यांना असं वाटतंय की तेजश्रीचा हा नवीन प्रोजेक्ट तर नाही. तर मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री तेजश्री प्रधान ही बेंगळुरूमधून आल्यानंतर ती थेट नाशिक येथील भोसला मिलिटरी कॅम्प येथे गेली होती. या मिलिटरी कॅम्पमध्ये तिने परेड, घोडेस्वारी आणि नेमबाजीचा अविस्मरणीय अनुभव घेतला. याचे काही फोटोज तिने सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या फोटोजवर सध्या लाईक्स आणि कमेंट्सचा पाऊस पडताना दिसतोय. दरम्यान तेजश्री प्रधानच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर तिने नुकतीच प्रेमाची गोष्ट ही स्टार प्रवाहवरील लोकप्रिय मालिका सोडली. या मालिकेत ती मुक्ता हे पात्र साकारत होती. तेजश्रीच्या जागेवर आता स्वरदा ठेगळे ही मुक्ता पात्र साकारताना दिसते. तर तेजश्री प्रधानला प्रेमाची गोष्ट या मालिकेत मिस करता का हे कमेंट्स करून नक्की सांगा. यासोबतच मिलिटरी कॅम्पमधील तेजश्रीचे फोटोज तुम्हाला कसे वाटले हे सुद्धा कमेंट्स करायला विसरू नका. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.